मागील जवळपास वीस ते बावीस वर्षांपासून नृत्य, नाटक आणि एकांकिका या कलाक्षेत्रात चौफेर कामगिरी करणारा हा दापोलीतील प्रसिद्ध क्षितिज कलामंच ग्रुप. कलेच्या माध्यमातून सुदृढ आणि निकोप समाजनिर्मितीचा वसा घेतलेल्या या संस्थेने आता एक अनोखा उपक्रम हाती घेतलाय. समाजातल्या संवेदनशीलतेला साद घालत ही संस्था आता पर्यावरण रक्षणासाठी पुढे सरसावले. लहान वयातच मुलांच्या मनामध्ये निसर्गाविषयी कुतूहल निर्माण करत त्यांना पर्यावरण रक्षणाच्या जबाबदारीची जाणीव करून देण्यासाठी या संस्थेने नुकतीच एक अनोखी रानबिया संकलन स्पर्धा आयोजित केली होती. मे महिन्यामध्ये जाहीर करण्यात आलेल्या या स्पर्धेचा निकाल आणि बक्षीस वितरण कालच आषाढी एकादशीच्या निमित्ताने संपन्न झाले. या स्पर्धेसाठी क्षितिज कलामंच या संस्थेने यावर्षी चंद्रनगर हे गाव निवडलं होतं. या गावातील तब्बल पंचेचाळीस विद्यार्थ्यांनी या स्पर्धेत भाग घेतला. येथील जिल्हा परिषदेच्या पूर्ण प्राथमिक आदर्श मराठी शाळेत या स्पर्धेचा बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. यावेळी डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाचे माजी कुलसचिव डॉक्टर प्रमोद सावंत आणि महाराष्ट्रातील नामवंत साहित्यिक सुदेश मालवणकर हे प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित होते. तालुक्यातील सुप्रसिद्ध जालगाव ग्रामपंचायतीचे सरपंच, युवा उद्योजक अक्षय फाटक आणि क्षितिज कलामंचच्या या पर्यावरणपूरक उपक्रमांचे खंदे समर्थक आणि पाठीराखे असलेले अमोल मुंगशे हे या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. या स्पर्धेत तब्बल चारशे त्र्याहत्तर रानबियांचे संकलन करून कुमारी आरोही महेश मुलूक या विद्यार्थिनीने प्रथम क्रमांक मिळवला, तर श्रेयस अनिल शिगवण याने चारशे सव्वीस रानबिया जमवून दुसरा क्रमांक मिळवला आहे आणि तिसऱ्या क्रमांकासाठी कुमारी स्वरा श्रीकांत कोळंबे हिने तीनशे एक्कावन्न रानबियांचे संकलन केले. या तीनही विजेत्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहन म्हणून भेटवस्तू आणि स्मृतिचिन्हे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रदान केली गेली. यावेळी या बक्षीस वितरण कार्यक्रमाला प्रमुख मार्गदर्शक म्हणून उपस्थित असलेले डॉक्टर प्रमोद सावंत यांनी क्षितिज कलामंचच्या आवाहनाला उत्स्फूर्त प्रतिसाद देणाऱ्या विद्यार्थ्यांचं मनापासून कौतुक केलं. अत्यंत साध्या सोप्या भाषेत विद्यार्थ्यांशी संवाद साधताना आणि त्यांना निसर्ग समजावून देताना ते म्हणाले की या रानबिया गोळा करताना आपण निसर्गातल्या आणखी काही गोष्टी पाहिल्या असतील, त्या आठवतील तशा लिहून काढा आणि निसर्गातल्या त्या गोष्टींमध्ये होणारे बदल, त्याचे परिणाम आणि कारणांचा शोध घ्यायला सुरुवात करा. म्हणजे तुम्ही आत्तापासूनच निसर्गाशी जोडले जाल आणि पुढे जाऊन आपण स्वतःहून निसर्गाचं रक्षणासाठी पुढे याल.
तर या कार्यक्रमाला उपस्थित असलेले नामवंत साहित्यिक सुदेश मालवणकर यांनी देखील उपस्थित विद्यार्थ्यांना ग्लोबल वॉर्मिंग आणि निसर्ग याविषयी मुद्देसूद माहिती दिली. अगदी विद्यार्थी दशेपासूनच आपल्या मुलांना निसर्गाशी जोडू पाहणाऱ्या क्षितिज कलामंचाच्या या अनोख्या उपक्रमाचं सध्या जोरदार कौतुक होत आहे. परिसंवाद आणि चर्चासत्र एवढ्यापुरतेच मर्यादित न राहता पर्यावरणाच्या रक्षणासाठीचा हा कृती कार्यक्रम क्षितिज कलामंचाचे संस्थापक सुनील कदम यांच्या संकल्पनेतून साकार होतोय. निसर्गापासून दूर होत चाललेल्या आपल्या जीवनशैलीला पुन्हा निसर्गाशी जोडू पाहणारा क्षितिजचा हा उपक्रम पर्यावरणविषयक कार्यक्षेत्रात एक वेगळा मापदंड ठरू शकेल असा विश्वास क्षितिज कलामंचाचे संस्थापक सुनील कदम यांनी व्यक्त केला आहे. तर या उपक्रमाला अक्षय फाटक आणि अमोल मुंगशे या दोन्ही युवा उद्योजकांचा मोठा आधार आणि पाठिंबा लाभला आहे. आपण सर्वांनी या उपक्रमात प्रत्यक्ष अथवा अप्रत्यक्ष सहयोगाने सामील व्हावे असं आवाहन क्षितिज कलामंचच्या वतीने करण्यात आलं आहे. Prashant Kamble, D N A news, Dapoli.